तिचा अचानक फोन आला. अरे राज, कुठे आहेस? अरे पप्पा मम्मी दोघेही बाहेर गेले आहेत, एकटीच आहे घरी, खूप आठवण येत आहे तुझी. तिचे शब्द ऐकून राज पण खुश झाला. 5च मिनिटात येतो घरी. तिकडे ती पण थोडं नटून तयार होते. राज प्रियाच्या घराकडे येतो, पण अचानक त्याच्या डोक्यात विचारांचं काहूर माजते. त्याने तिच्यासाठी राधाकृष्णाची मूर्ती आणलेली असते गिफ्ट म्हणून. तो त्या मूर्तीकडे बघतो. त्याचे हात थरथरत असतात. त्याला जाणीव होते आज काहीतरी अभद्र घडणार असं. तरी पण तो दुर्लक्ष करतो आणि तिच्या घरापाशी येतो. ती असते दारापाशी त्याचीच वाट बघत. तो तिच्याकडे वेड्यासारखा बघत असतो. त्याची नजर तिच्यावर खिळलेली असते. ती देखील लाजेने गुलाबी होऊन जाते. राज आणि प्रियाचं एकमेकांवर खूप प्रेम असतं. 4 वर्षापासून एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात. तो मुंबईला इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असतो आणि ती पुण्याला मेडिकलचं. सुट्टीमध्ये ते दोघेही गावाला येतात. रोज फोनवर बोलणं देखील असतं. दोघांची स्वप्न एकमेकांशिवाय अपुरी असतात. प्रेम नक्की काय असतं हे खरं तर राज आणि प्रियाला बघितल्यानंतरच कळलं असतं. दोघांच्या मस्त गप्पा सुरू झाल्या. राजने आणलेली राधाकृष्णाची मूर्ती त्याने प्रियाला दिली. प्रियाने देखील अगदी आनंदाने ती मूर्ती स्वीकारली. त्यानंतर त्याने तिचा हात पकडला. ती सुद्धा बावरली, पण नंतर तिने लाजून स्माईल दिली. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. काही वेळाने तिने त्याचा हात सारला. फ्रीजमधून डेअरी मिल्क घेऊन आली. दोघांनी एकमेकांना भरवली. किती छान वातावरण होतं. दोघेही खूप खुश होते. त्यांना वाटत होतं हे चित्र कायमच असं राहावं, फक्त दोघंच आणि एकांत. अचानक तिने विचारलं, पुढे काय? तो पण हसून म्हणाला, पुढे? पुढे म्हणजे काय ग? एक राजकुमार एका राजकुमारीला घेऊन जाणार. ती म्हणाली, अरे मस्करी नको करू रे, मी खरंच विचारते, पुढे काय? अरे माझ्या घरातून परवानगी आहे, पण तुझं काय? किती दिवस असं मला तंगवत ठेवणार आहेस? तो म्हणाला, अगं मी तरी काय करू? माझ्या घरच्यांना काय विचारू? माझं वय काय? माझं अजून शिक्षण पूर्ण नाही, जॉब नाही आणि डायरेक्ट लग्नाचा विषय काढू? तुला तरी योग्य वाटतं का? अरे राज, तसं नाही रे, पण मी मुलगी आहे. जर पुढे आपलं जमलं नाही तर तुला जास्त प्रॉब्लेम होणार नाही, पण माझं काय? Try to understand. दोघे शांत बसून असतात. शेवटी राज धीर करून बोलतो, आपली जात वेगळी आहे, त्यात खूप फरक आहे. हे बघ, मी जातीमध्ये जास्त भेदभाव करत नाही, पण माझ्या घरचे खूप मांडतात. मी आता तुला काही सांगू शकत नाही आणि पळून जाऊन लग्न करायचं नाही असं तुझं मत आहे. आता तूच सांग काय करायचं मी तरी? त्यात आपले व्यवसाय वेगळे वेगळे, सगळं आडवळणाचं आहे. 2-3 वर्ष थांब. हे बघ राज, असं असेल तर मग मला नाही राहायचं ह्या रिलेशनशिपमध्ये आता, कारण यानंतर तुला सोडणं माझ्यासाठी नाही जमणार रे.
त्यापेक्षा आताच थांबलेलं बरं. तू शिक्षण घेईपर्यंत आणि तू तुझ्या घरच्यांकडून परवानगी मिळवेपर्यंत आपण मित्र म्हणून राहूया. नंतर सगळं ठीक होईल रे. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. 2-3 मिनिटं तो काहीच बोलला नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिथून उठला आणि निघू लागला. तिचा हात पकडून म्हणाला, ठीक आहे, पण प्रॉमिस कर तू नेहमी खुश राहशील. ती म्हणाली, हो, आणि तू सुद्धा मला प्रॉमिस कर 2 वर्षांनी तू मला न्यायला येशील. मी तुझी वाट पाहीन. त्यानंतर बराच वेळ ते तसेच उभे होते, एकमेकांकडे बघत पाणावलेल्या डोळ्यांनी. पुढे त्या दोघांचं काय झालं मला नाही माहीत, पण या गोष्टीवरून मला प्रश्न पडलेला, खरंच प्रेमामध्ये जात महत्वाची असते का? लग्न हे जातीशी निगडीत असतं की माणसाशी? लग्न जर आपल्याला करायचं असतं मग आपले पालक मुलगी का शोधतात? आपल्या समाजात प्रेम विवाहाला विरोध का? मनाविरुद्ध लग्न करून सुखी संसार होऊ शकतो का? प्रेम की आई वडील असा प्रश्न उभा राहिल्यास काय निर्णय घ्यावा? संस्कृती जपायची म्हणजे भावनांना मारून सुख गणवायचं असतं का? का असे होते? का सोडून जातात? जायचे असते तर का नातं जोडतात? ह्या व्हिडिओला लाईक करू नका, पण आपलं मत कमेंटद्वारे नक्की व्यक्त करा, कारण उद्या आपल्यावर सुद्धा या दोघांसारखी वेळ नक्की येऊ शकते. ती माझ्या सगळ्या आठवणी पुसण्याचा प्रयत्न करते, माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते, पण मला माहीत आहे ती मला मनातून काढू नाही शकत. किती प्रयत्न केले तरी ती मला कधीच विसरू शकत नाही. मला माहीत आहे मी तिच्या डोळ्यात फक्त अश्रूच दिले. तिला अश्रू देताना मी पण खूप रडलोय. तिला हे मी कधी समजूच दिलं नाही. तिच्यावर माझं खूप प्रेम आहे हे कधीच मी तिला जाणवू दिले नाही, कारण मी असं मुद्दाम वागत होतो. तिला त्रास होऊ नये म्हणून काळजी घेत होतो, कारण मला माहीत आहे ती माझ्याशिवाय कधीच राहू शकत नाही आणि माझ्यामुळे तिला झालेला त्रास मी कधीच पाहू शकत नाही. म्हणून मी आजही तिच्यासाठी गप्प आहे, कारण माझं तिच्यावर निस्वार्थ जीवापाड प्रेम आहे. मिस you पिल्लू. मित्रांनो, एकदा प्रेम करूनच बघा, पण खरे प्रेम करा, कुणाला अर्ध्यावर सोडू नका. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.